मनोगत व्यक्त करून आपल्या पक्षाची बुलंद तोफ महबूबभाई शेख, त्याचबरोबर दुसरा बुलंद आवाज आमचे मित्र आदरणीय बाबुरावजी पोटभरे आणि आपल्या पक्षाचे आपल्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे नेते आदरणीय मोहनदादा, या नगर परिषदची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेऊन पूर्ण ताकदीने ही नगर परिषद लढत आहेत असे आमचे मित्र आदरणीय सहाल भैया, नारायणांना डक, महिलांच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बागवानताई, सर्व उमेदवार आणि जिसके लिए ये बात चल रही है वो आप सब. मैं पहले बार आपके सामने एक बात रखूंगा. लोकसभा के चुनाव में आपने इतना वोट दे के मुझे चुन के लाया है, इसका सबसे ज्यादा और सबसे बेहतरीन किसका क्रेडिट है तो आपका है. तो माजलगांव का मेन इन्होंने मुझे चुन के लाया है. बार बार बोलता हूं, मेरे चुन के आने में किसकी सबसे ज्यादा मदद है तो मुस्लिम और दलित की है. मैं किसी बात को छुपा के बोलता नहीं, कभी भी जो बोलता हूं तहे दिल से बात करता हूं. इसीलिए मैं सबका तहे दिल से शुक्रिया अदा करने वाला हूं कि आपने मुझे चुन के ला के खासदार बनाया. इसलिए मैं सबका पहले thank you बोलूंगा. सबके लिए, सबका सबके लिए नतमस्तक होके सबकी तहे दिल से आपको चाहूंगा और आपने मुझे चुन के लाया है, इसलिए मैं सबका आभार कहूंगा. मराठी में वार्ड क्रमांक आठ साठी जे आपल्या उमेदवार वो शेर है अपने पार्टी का, वो है सहाल. रेडी का डाव खेल के अभी मैं थोड़ा बा, बात पलटता हूं क्योंकि मेरे मुंह से वो बात करने की लायकी सामने वाले की नहीं है और मेरी भी नहीं है, इसलिए आप जो रंडी का दाव खेलते हो, हम तो शेर से बात डरते नहीं है, आपको तो शेर के जबड़े में हाथ डालने के लिए आते हो तो क्या हो जाएगा भाई. इसीलिए मैं सामने वाले से एक बात करूं कहूंगा कि भाई ऐसा खेल खेलना बंद करो, बच्चों जैसी हरकतें करना बंद करो और आगे तो कम से कम सुधारना करो और हमारे लोगों के साथ अच्छा ताल्लुकात रखो. हम आपको भी कभी कभी नमस्ते करेंगे. तो माजलगांव के अंदर किसने विकास किया है इसका बात ये माहौल देख के नहीं समझ में आता क्या? माजलगावच्या पूर्ण जनतेनं, आमचे मित्र आमच्या बरोबर नव्हते, याच वेळेला म्हणायलो ना, त्या वेळेला दुसरा मित्र बरोबर होता म्हणून होते. तरी पण तरी पण या माजलगावच्या माझ्या बहादर जनतेनं कितीतरी मताधिक्य दिलं, कितीतरी मताधिक्य दिलं. आणि आमच्या मित्रांनी विधानसभेला सुद्धा जरा गोल केला का चांगलं केलं, <laughs> मला काही बोलायचं नाही, तरी सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीत पण माजलगावकरांनी प्रचंड लीड दिली आणि या लीडच्या जीवावर आपण चांगली लीड घेऊन वर गेलो. पण वरून आमच्याकडून थोडाफार कमतरता झाली आणि आपलं सीट, आपला आमदार झाला नाही, त्याची खंत नक्की आहे. पण ही नगर परिषदच्या माध्यमातून यांचा बदला घ्यायची वेळ हीच आहे की यांना माजलगावकरांची ताकद दाखवायची आणि माजलगाव शहरामध्ये आपला नगराध्यक्ष या खुर्चीवर विराजमान करायचा, ही तुम्हाला विनंती करायला आलोय. माजलगावकरांच्या वतीनं एकच मी तुम्हाला विनंती करणार आहे की आपले उमेदवार बघा, आपला अध्यक्षपदाचा उमेदवार हा सुशिक्षित आहे, वेल क्वालिफाईड आहे, ग्रॅज्युएट आहे. नगर परिषद मध्ये कसं काम करायचं याचा वारसा घरात आहे, त्याच्यामुळे नगर परिषदची पूर्ण नाडी ना नाडी माहीत असणारा आपला उमेदवार आहे. नगराध्यक्ष तसाच, आणि नगरसेवक तर काय बोलावं, एखाद्या आमदाराला इतक्या लाजवेल एवढा आपला हा आमदार आहे, आमदाराच्या पुढचा. ठीक आहे, आज आमदार नसेल पण आमदारापेक्षा जास्त काम करण्याची हातोटी असणारा नगर स्थानिक स्वराज्य संस्थेत काम कसं करावं ही सहाल भैया कोणी शिकावं यार. त्याच्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगर परिषदेचा विकास करण्यासाठी सहाल भैयाच्या कृपेनं आमची मुलगी चांगला कारभार करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी एकच सांगणार आहे की आपण सर्वजण ज्या ताकदीने उभे आहेत, आताच मोहिने सांगितलं, आपलं मतदान जे कुणी इथं ऐकायला नसेल त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही तुतारी सोडून दुसऱ्याला कोणाला मतदान देणं म्हणजे ते भारतीय जनता पार्टीला मतदान देणं आहे. हे भारतीय जनता पार्टीचे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला जे विरोध करतात, आपल्या वक्फ बोर्डाला विरोध करतात, हे जातीयवादी पार्ट्या आहेत. आणि जर कुणी एखादी पार्टी म्हणत असेल आम्ही जातीवादी नाही, तर तुम्ही जातीवादी नाही तर मग वक्फ बोर्डाला का सपोर्ट केला? संविधान बदलायच्या पक्षाबरोबर तुम्ही का गेलात? ह्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. संविधान बदला, संविधान बदलणार, लोकांनी तुमचं तख्तच बदललं होतं, पण जरा जरा घोटाळा झाला, थोडा नाहीतर चार सौ पार बोलने वाले का आंकड़ा दो सौ चालीस पे ला लिया, ये ताकत आपकी है. त्याच्यामुळं तुमच्या ताकदीच्या जीवावर सर्व देशामध्ये तख्त बदलायची ताकद कुणात आहे तर तुमच्या हात आहे. त्याच्यामुळे या नगर परिषदच्या खुर्चीवर सुद्धा नगराध्यक्ष विराजमान करण्याची ताकद तुमच्या हात आहे. त्याच्यामुळे तुमच्या ताकदीच्या जीवावर आपल्याला सर्वांना अगदी या नगर परिषदमध्ये आपला झेंडा लावायचा आहे. विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर माझ्या आमदार महोदयाला एकच विनंती आहे, आमदार महोदय, तुम्ही गेली कित्येक वर्ष या नगरीचं आमदारपद भुजव भुसवताय, तुम्ही या विकास काय केलायचं उत्तर तुम्ही द्या. साधा हा रस्ता या गावातून गेलेला, त्या बायपास पासून या बायपास पर्यंत कितीतरी लोक ऍक्सिडेंट होते, कितीतरी मरते, हा रस्ता तुम्ही केला नाही. आणि भारतीय जनता पार्टीच्या खासदार महोदया, तुम्ही इथं आलात का सभेला मला माहित नाही, तुमच्याकडे ह्या नॅशनल हायवे येतोय, तुम्ही तरी काय दिवा लावला, केला का रस्ता? पण जिम्मेदारीने सांगतो, तुम्ही मला निवडून दिलं आणि या पट्ट्यानं त्या रस्ता मंजूर केला, त्याचा टेंडर होईल आणि दोन महिन्यात काम चालू होईल. नाली रस्ता म्हणलं की लक्ष दिलं, नाली तुमची किती वाट झाली लागली, ती रस्ता किती काय झाला, त्याची सगळी नाली आणि स्वच्छ असा तेल जरी सांडलं तरी त्याच्यावर भरता येईल असा रस्ता करून द्यायचा शब्द मी तुम्हाला देतो. आणि या येणाऱ्या काळामध्ये आपल्या या रस्त्याला, या आमच्या खासदाराच्या काळात आणि आमदाराच्या काळात रस्ता झालाय, मोटरसायकल चाकच मध्ये जाते, कितीतरी मेलेत आमचे. तेलगाव माजलगाव, तेलगाव माजलगाव, माजलगाव पुढचा घाटच करू दिला नाही पट्ट्यानं. दादा म्हणले उसच जाईल माझं तिकडं, पण ह्या पट्ट्याने एकशे एकवीस करोड रुपये धारूरच्या घाटाला मंजूर करून आणले. त्याच्यामुळे खासदार काय करू शकतोय असं म्हणणाऱ्या दादा, या माजलगाव मधल्या नगर परिषदला सुद्धा पाच कोटी रुपये केंद्राकडून द्यायचं काम मी केलंय, त्याचं टेंडर चालविलं पट्ट्याने. पण मी बी खिलाडी आहे पक्का, टेंडर मध्ये कुठं जमत असते होय, इकडे नाही जमू दिलं, टेंडरात काय जमू देणार आहे? टेंडर तर माझा धंदाच होता, काय छुपा छुपा के थोडा आहे, दिल खोल के सबको मालूम था. त्याच्यामुळे त्याच्यासाठी सुद्धा पाच कोटीचा टेंडरची वर्क ऑर्डर द्यायला लावली, त्याचा भूमिपूजन आमची मुलगी ज्यावेळेस नगराध्यक्ष होईल आणि सहाल भैया तुम्ही एकदा नगर आता नगराध्यक्ष नाही पण आशीर्वाद द्यायला मध्ये सभागृहात येतात, त्याच्या दिवशी त्याचं भूमिपूजन आपण करू आणि आमच्या मित्रांना सुद्धा बरोबर घेऊ, कारण आता घेतलं म्हणजे नगर परिषद मध्ये तुम्हाला इथून पुढे आमच्या बरोबर घ्यायचं आहे आम्हाला भूमिपूजनाला. त्याच्यामुळे तुमच्या सर्वांच्या साक्षीनं त्या पाच कोटीच्या निधीचं सुद्धा आपण भूमिपूजन करू. आणि विकासाच्या गप्पा काय आता, खासदारला काय अधिकार आहे, खासदार विरोधी पक्षाचा? अरे केज सारख्या छोट्याशा नगरपंचायत मध्ये सुद्धा सव्वीस करोड रुपयाचा निधी केंद्रातून आणणारा एक खासदार आहे.
कारण तिथं आता माझी इथले नगर परिषदवर तुम्ही आपला नगराध्यक्ष बसवा, मी येणाऱ्या काळामध्ये दोनशे करोड रुपयाचा निधी केंद्रातून या नगर परिषदला आणून देणार असा शब्द देतो आणि तुम्हाला विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला आपला चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि या वार्डामध्ये कपाशी एक चिन्ह आहे, त्या कपाशी या दोन्ही चिन्हावर आपण मतदान करून आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि या सर्वांना निवडून आणा एवढी विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
आज हमारे बदर समाज के भाइयों ने जो हमें पार्टी में दिया उनका बहुत बहुत शुक्रिया और यहाँ पे आए हुए सभी हजरात का बहुत बहुत शुक्रिया. दो तारीख के दिन आप एक तुतारी, दो तुतारी और एक कपशी को वोट दीजिए. तहुरा तहुरा सैयद मुजम्मिल इनको वोट दीजिए. मैं खुद उम्मीदवार हूँ sahalchaus, मुझे भी वोट दीजिए और शिफा को भी वोट दीजिए, भारी अक्सर से जिताइए. इतना कहते हुए मैं अपने दो लफ्ज खत्म करता हूँ. शुक्रिया.